भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण इतिहासाच्या पार्श्वभूमीवर सीज फायर हा शब्द आपण अनेकदा ऐकतो. पण नेमकं सीज फायर म्हणजे काय, ते का महत्वाचं आहे आणि भारत पाकिस्तानच्या संबंधांमध्ये त्याची भूमिका काय आहे, त्याचे ऐतिहासिक संदर्भ आणि त्यामागील राजकीय आणि सामाजिक कारणे काय आहेत, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सीज फायर म्हणजे काय? सीज फायर हा इंग्रजी शब्द आहे, त्याचा मराठीत अर्थ आहे युद्धविराम. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा दोन देश, सैन्य किंवा गट युद्ध किंवा संघर्ष थांबवण्याचं ठरवतात तेव्हा त्याला सीज फायर म्हणतात. याचा अर्थ असा की बंदुका शांत होतात, बॉम्ब हल्ले थांबतात आणि दोन्ही बाजूंनी शांतता राखण्याचा प्रयत्न केला जातो. यामुळे तात्पुरतं का होईना शांतता निर्माण होते. पण याचा अर्थ युद्ध पूर्णपणे संपलं असं नाही. कधी कधी सीज फायर हा तात्पुरता असतो तर कधी तो शांतता कराराचा पहिला टप्पा असतो. भारत पाकिस्तान आणि सीज फायर. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीज फायरचा इतिहास मिश्र आहे. 1947 ते 48, 1965, 1971 आणि 1999 या मोठ्या युद्धानंतर अनेक वेळा दोन्ही देशांमध्ये सीज फायर झाले. 1949 मध्ये पहिल्या भारत पाकिस्तान युद्धानंतर संयुक्त राष्ट्राच्या मध्यस्थीने सीज फायर लागू झाला, ज्यामुळे काश्मीरमध्ये नियंत्रण रेषा म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोल ठरली. 2003 मध्ये दोन्ही देशांनी नियंत्रण रेषेवर सीज फायर करार केला, ज्यामुळे सीमेवर काही काळ शांतता होती. पण अनेकदा हा करार तोडला गेला. सीमेवर गोळीबार, दहशतवादी हल्ले आणि इतर घटनांमुळे तणाव वाढतो. तरीही 2021 मध्ये दोन्ही देशांनी पुन्हा सीज फायरचं पालन करण्याचं ठरवलं, ज्यामुळे सीमेवर काही प्रमाणात शांतता आहे. सीज फायरचं महत्त्व पाहूया. सीज फायर हा महत्त्वाचा आहे, याची अनेक कारणं आहेत. जीव वाचवणं. युद्धविरामामुळे सैनिक आणि नागरिकांचे जीव वाचतात. युद्धात होणारी जीवितहानी थांबते. शांततेची संधी. सीज फायरमुळे दोन्ही देशांना चर्चा आणि शांतता करारासाठी वेळ मिळतो. मानवीय मदत. युद्धग्रस्त भागात अन्न, औषध आणि इतर मदत पोहोचवणं शक्य होतं. आर्थिक फायदा. युद्धामुळे होणारा खर्च कमी होतो आणि विकासावर लक्ष केंद्रित करता येतं. आंतरराष्ट्रीय दबाव. जागतिक समुदायाकडून येणारा दबाव आणि संयुक्त राष्ट्रांचे निर्देश. तर पाहूया नियम मोडल्यास काय होतं. नियम मोडल्यास दोन्ही बाजू एकमेकांवर विश्वास ठेवू शकत नाहीत. यामुळे सीमेवर तणाव वाढतो आणि युद्ध किंवा संघर्ष पुन्हा सुरू होण्याची शक्यता असते. युद्धबंदी नियम मोडल्यास आंतरराष्ट्रीय स्तरावर कारवाई होऊ शकते, जसे की संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेने आर्थिक निर्बंध किंवा इतर पावले उचलण्याची शक्यता असते. आव्हान आणि भविष्य. सीजफायर टिकवणं सोपं नाही. विश्वासाचा अभाव, दहशतवादी कारवाया आणि राजकीय दबाव यामुळे सीजफायर तोडला जाऊ शकतो. पण शांततेचा मार्ग निवडणं हाच एकमेव पर्याय आहे. भारत आणि पाकिस्तान यांनी जर संवाद, विश्वास आणि सहकार्य वाढवलं तर सीजफायर केवळ तात्पुरता न राहता कायमस्वरूपी शांततेचा पाया बनू शकतो. भारत पाकिस्तानच्या संबंधांमध्ये युद्धविरामाचे करार महत्वाचे ठरले आहे आणि भविष्यातही त्याची गरज आहे.
तर मित्रांनो, सीज फायर म्हणजे केवळ तात्पुरती शांतता नाही, तर ते एका मोठ्या संघर्षावर असलेले तात्पुरते नियंत्रण आहे. ते किती काळ टिकेल हे दोन्ही देशांच्या राजकीय इच्छाशक्तीवर आणि परस्पर विश्वासावर अवलंबून असते. आता देखील भारत पाकिस्तानात युद्धविरामाचा करार झाला आहे, तरी देखील पाकिस्तानकडून रात्रीचे ड्रोन हल्ले सुरूच असल्याचं दिसून आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सीज फायरमुळे खरंच शांतता प्रस्थापित होऊ शकते का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नया विषयासह. धन्यवाद.